नमस्कार विद्यार्थी व पालक मित्रांनो, करिअर मेकिंग गायडन्स यूट्यूब चॅनलमध्ये आपल्या सर्व विद्यार्थी आणि पालकांचे हार्दिक स्वागत. ऑल इंडिया कोट्याचा एम सी सी थ्रू होणाऱ्या एम्स, जिपमर, त्याचबरोबर डीम्ड युनिव्हर्सिटीचा जो दुसरा राऊंड आहे दोन हजार चोवीस मधील नीट यू जी सेंट्रल काउन्सिलिंग कमिटीतर्फे होणाऱ्याचा रिझल्ट हा नुकताच डिक्लेअर झालेला आहे. वास्तविक त्याच्यामध्ये आपण पाठीमागच्या व्हिडिओमध्ये तुम्हाला लिंक प्रोव्हाइड केली होती, त्या लिंकवरती जाऊन तुम्हाला एकतर पहिला रिझल्ट डाउनलोड करा आणि त्याच्यामध्ये तुमचा ऑल इंडिया रँक सर्च करा. तुमचं त्याच्यामध्ये नाव असेल तर तुमच्या नाव त्या रँकच्या समोर जे कॉलेज असेल ते तुम्हाला अलॉट झाले असं समजायचं. जर not found आलं तर तुम्हाला कॉलेज अलॉट झालेलं नाही असा त्याचा अर्थ होतो. आता आपण जो स्टडी करणार आहे याच्यामध्ये तो ऑल इंडिया कोट्याच्या राऊंड टू मध्ये M B B S B D एसचा दोन्हीचा गव्हर्नमेंटच्या पंधरा टक्क्याचा भारत देशातील सर्व कॉलेजेसमधील असणाऱ्या पंधरा टक्के ऑल इंडिया कोट्यामध्ये गव्हर्नमेंटच्या कट ऑफ म्हणजे सर्वात लास्ट ॲडमिटेड कॅन्डिडेटचा की दुसऱ्या राऊंडमध्ये किती आहे त्याचा आपण स्टडी करणार. एकूण पाच कॅटेगरी आहेत, त्याच्यामध्ये open category, E W S, O B C, S C आणि एस टी. ओपन कॅटेगरीचा कट ऑफ जो आहे तो बावीस हजार नऊशे पंच्याण्णव ऑल इंडिया रँक आहे आणि सहाशे पंचावन्न एवढ्या मार्क्सला शेवटचा ॲडमिटेड कॅन्डिडेट राहिलेला आहे. त्यानंतर ओबीसी या कॅन्डिडेटसाठी सुद्धा सहाशे पंचावन्न एवढेच मार्क राहिलेले आहेत की त्याचा मात्र ऑल इंडिया रँक मात्र तेवीस हजार तीनशे अठ्ठावन्न एवढा राहिलेला आहे. म्हणजे त्यासाठी ओबीसी कॅटेगरीतल्या विद्यार्थ्यांना जवळपास तीनशे त्रेसष्ट एवढ्या ऑल इंडिया रँकने डाऊनफॉल आलेला दिसत आहे. मात्र मार्क्स मात्र सेमच राहिलेले, म्हणजे ओबीसी आणि ओपनचा कट ऑफ हा सहाशे पंचावन्न एवढा राहिला आहे. ई डब्ल्यू एस या कॅटेगरीचा मात्र सहाशे पन्नास एवढा राहून सव्वीस हजार सातशे वीस एवढा ऑल इंडिया रँक आहे. एस सी कॅटेगरीसाठी पाचशे साठ कट ऑफ आहे की जो गेल्या वर्षी आपल्याला पाचशे पंच्याहत्तर चारशे पंच्याहत्तर होता. दरम्यान पंच्याऐंशी मार्कानं दोन हजार एक एका वर्षामध्ये पंच्याहत्तर मार्काने कट ऑफ वरती गेलेला दिसत आहे. दुसरा त्याचा जो रँक आहे तो एक लाख पंचवीस हजार एकशे तीन एवढा आहे. एस टी कॅटेगरीचा पाचशे छत्तीस एवढा last admitted candidate all India कोट्याच्या सेकंड राऊंडमध्ये एम सी सीच्या गव्हर्नमेंट एम बी बी एस कॉलेजमध्ये राहिला आहे. त्याचा एक लाख पंचावन्न हजार आठशे पंचवीस एवढा ऑल इंडिया रँक आहे. वास्तविक दोन हजार चोवीसमधील हा दुसरा एम सी सीचा राऊंड आहे आणि या ऑल इंडिया कोट्याच्या गव्हर्नमेंटच्या एम बी बी एसमध्ये जो कॅटेगरी वाईज जो डाऊनफॉल आहे तो दरम्यान पाच मार्काचा कट ऑफमध्ये फरक राहिलेला आहे. वास्तविक हा कट ऑफ खालीच येतो का किंवा वरती जातो या संदर्भात जर आपण चर्चा करायला गेलं तर ज्या राऊंड म्हणजे सबसिक्वेंट राऊंडमध्ये नवीन रजिस्ट्रेशन करण्याची संधी उपलब्ध असते, त्याचबरोबर त्याच राऊंडमध्ये जर समजा त्याच राऊंडमध्ये जर समजा तुम्ही चॉईस फिलिंगसुद्धा करण्यासाठी संधी उपलब्ध असेल तर मात्र राऊंडमध्ये खालीच येतो असं काही समजायचं काही कारण नाही. कट ऑफ हा एखाद्या वेळेस वरती सुद्धा जाऊ शकतो, परंतु आजपर्यंत ऑल इंडिया रँकचा मात्र कट ऑफ वरती गेलेला काही ऐकिवात नाही, खाली झालेला आहे, पाच मार्काने डाऊनफॉल आलेला आपण पाहतो आहे. दुसरा महत्त्वाचा मुद्दा, ऑल इंडिया कोट्यामध्ये एम सी सीच्या राऊंड टूमध्ये सहाशे पंचावन्न ओपन, ई डब्ल्यू एससाठी सहाशे पन्नास, ओ बी सीसाठी सहाशे पंचावन्न, एस सीसाठी पाचशे साठ आणि एस टीसाठी पाचशे छत्तीस असे क्लोजिंग कट ऑफ रँक आहेत किंवा मार्क्स आहेत. त्याचबरोबर बी डी एससाठी सुद्धा आपण पाहूया. महाराष्ट्रामध्ये एकूण चारच बी डी एसचे कॉलेज आहेत. भारत देशामध्ये सुद्धा बी डी एसचे गव्हर्नमेंट कॉलेजची संख्या मात्र कमी आहे. त्याचा लास्ट ॲडमिटेड कॅन्डिडेट किंवा closing cut off rank as well as marks आपण पाहायला गेलं तर ओपन कॅटेगरीचा सहाशे तीस एवढा राहिला आहे की ज्याला पंचेचाळीस हजार चारशे पंधरा एवढा रँक आहे. त्यानंतर ई डब्ल्यू एससाठी मात्र या ठिकाणी साठ हजार सहाशे चौसष्ट एवढा ऑल इंडिया रँक आहे आणि सहाशे पंधरा मार्क्स असणाऱ्याला शेवटचं बी डी एसचं गव्हर्नमेंटचं कॉलेज मिळालं आहे. ओ बी सीसाठी मात्र पन्नास हजार पाचशे एकोणसाठ म्हणजे या ठिकाणी मात्र ओ बी सीचा कट ऑफ हा थोडासा वरच्या साईडनं आहे, ई डब्ल्यू एसपेक्षा दहा मार्कांनी जास्त आहे आणि ओपनपेक्षा मात्र पन पाच मार्कांनी कमी आहे. सहाशे पंचवीस मार्क्स असणाऱ्या विद्यार्थ्याला आणि पन्नास हजार पाचशे एकोणसाठ एवढा रँक असणाऱ्या ओबीसी कॅन्डिडेटला लास्ट ॲडमिशन महाराष्ट्र राज्य भारत देशामधील गव्हर्नमेंट बी डी एसमध्ये आपल्याला सेकंड राऊंडमध्ये लागलेला आहे. एस सी कॅटेगरीसाठी तेच पाचशे अठरा एवढा आहे, एक लाख ऐंशी हजार एकशे त्र्याण्णव आणि एस टी कॅटेगरीसाठी दोन लाख पन्नास हजार पस्तीस म्हणजे चारशे सत्तर एवढे मार्क्स असणाऱ्या विद्यार्थ्याला बी डी एसचं गव्हर्नमेंटचं कॉलेज सेकंड राऊंडमध्ये मिळालेलं आहे. वास्तविक रिझल्ट लागून एक दहा ते वीस मिनिट झालं आणि आपल्या सर्वांना हा कट ऑफ सांगण्यासाठी आनंद होतोय. वास्तविक विद्यार्थ्यांमध्ये मात्र मार्क्सचा कट ऑफ खाली येत नसल्यामुळे खूप सारे उदासीनता आहे, परंतु यावर्षीचा मार्क्सचा स्कोरिंग जास्तच राहिल्यामुळे विद्यार्थ्यांमध्ये जो काही मिळण्या गव्हर्नमेंट कॉलेज किंवा प्रायव्हेट कॉलेज मिळण्याचा जो कल आहे तो थोडासा कमीच राहिलेला आहे. कट ऑफ हायर साईडनं राहतोय. राऊंड वनमध्ये आणि राऊंड टूमध्ये पाच मार्काचा डिफरन्स राहिलेला आहे, तोच आपल्याला मॉपअप राऊंडमध्ये सुद्धा पाच मार्कापर्यंत डिफरन्स राहील आणि स्ट्रे वेकन्सी राऊंडमध्ये मात्र आणखी दोन मार्कांमध्ये दहा ते पंधरा मार्काचा डिफरन्स म्हणजे सहाशे पासष्टपासून ते दरम्यान सहाशे सत्तेचाळीसपर्यंत किंवा अठ्ठेचाळीसपर्यंत आपल्याला कट ऑफ येऊ शकेल असंच आपल्याला अंदाजे प्रिडिक्शन वाटत आहे. आपल्या सर्व विद्यार्थी आणि पालकांना सिलेक्शन झालेल्या विद्यार्थ्यांचं हार्दिक अभिनंदन. आणि हा जो काउन्सिलिंगमधला जो टप्पा आहे या प्रत्येक टप्प्यावरती गायडन्स गायडन्सची सिरीज आपल्याला चालू ठेवण्यासाठी आपला हा व्हिडिओला लाईक करा, त्याचबरोबर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून बेल आयकॉन दाबा. एवढंच या निमित्ताने. जय हिंद, जय महाराष्ट्र.